पुण्यातील मंगेशकर रुग्णालयातील घटनेचा जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समीतदादा कदम यांनी केला निषेध. दोषींवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. पुण्यातील मंगेशकर रुग्णालयातील घटनेचा जनसुराज्य पक्षाकडून निषेध करण्यात आलेला आहे. याबाबत मुख्यमंत्र्यांनी समिती स्थापन करण्याचा घेतलेला निर्णयाचं जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समीतदादा कदम यांनी स्वागत केलं. याचबरोबर या घटनेला जबाबदार असणाऱ्या सर्वांवर कारवाई झाली पाहिजे. तसेच यापुढच्या काळात अशा घटना टाळण्यासाठी सरकारनं दक्षता घ्यावी, यासाठी मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांना भेटून पुढील ॲक्शन प्लॅन तयार करण्याची मागणी करणार असल्याचंही समित कदम यांनी सांगितलंय.
रोल. काल जी पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात जी दुर्दैवी घटना घडली त्याबाबत महाराष्ट्रातनं सगळीकडे सगळ्या ठिकाणी पडसाद उमटत आहे. निश्चितच ही दुर्दैवी गोष्ट आहे. हे घडायला नाही पाहिजे होतं. आमच्या भगिनीबरोबर जो प्रसंग आला तो, तरी याबाबत आम्ही ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं मी या निर्णयाचं स्वागत करतो की त्यांनी त्या ठिकाणी याबाबत चौकशी आदेशासाठी कमिटीची स्थापना केली आणि लवकरात लवकर तो अहवाल देऊन जे त्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कडीची कडी कारवाई केली पाहिजे असं त्या ठिकाणी आमची मागणी असेल. त्याचबरोबर उद्या राज्याचे आरोग्यमंत्री आणि आयुष्यमान भारतचे अध्यक्ष ओमप्रकाशजी शेटे साहेब आणि प्रकाश आबिटकर साहेब हे दोघंजण त्या ठिकाणी उद्या सांगलीच्या दौऱ्यावर आहेत. तर त्या दोघांची मी भेट घेऊन याबाबतची मागणी करणार आहे की पुन्हा कुठल्याही आमच्या भगिनीवरती कुणावरती असा प्रसंग येऊ नये, त्यामुळे राज्यामध्ये स्ट्रिक्टली याबाबतचं एक धोरण राबावं आणि मुख्यमंत्र्यांना लवकरच भेटून याबाबतचं निवेदन मी नक्कीच देणार आहे असं माझ्या सर्व जनसुराज्य शक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत आणि आमच्या वतीनं ही अशा पद्धतीची भूमिका मी निश्चितरित्या घेतो.